Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
चंद्रहारदादा पाटील हे आमचे गुरुवर्य आहेत. चंद्रहारदादा पाटलांचं पहिल्यापासूनच आम्हाला मार्गदर्शन आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही ही अ, स्पर्धा आयोजित केलेली आहे. चंद्रहारदादा पाटलांच्या विचारांनी आणि दादांच्या मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा अ, सुरळीतपणे आणि अ, चांगल्या पद्धतीने आणि सांगली जिल्ह्यामध्ये अ, सगळ्यात चांगली स्पर्धा करण्याचा आमचा मानस आहे.
तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ आणि सांगली शहर जिल्हा तालीम संघाने सांगली जिल्हा महाराष्ट्र केसरी निवड चाचणी स्पर्धेचं आयोजनाची संधी मला दिली, त्याबद्दल प्रथमतः महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ आणि सांगली शहर जिल्हा तालीम संघाचा मी मनापासून आभार आहे. उद्यापासून दिनांक अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस आणि रविवार दिनांक एकोणीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी विटा साळशिंग रोड या ठिकाणी सांगली जिल्हा निवड चाचणी कुस्ती स्पर्धेचं आयोजन आपण केलेलं आहे. या स्पर्धेची तयारी आपली पूर्णपणे झालेली आहे. उद्या होणाऱ्या स्पर्धेसाठी आम्ही सर्व आयोजन कमिटी यासाठी या स्पर्धेला सामोरं जाण्यासाठी सज्ज आहे आणि ही स्पर्धा सुरळीतपणे कुठलेही गालबोट न लागता पार पाडण्यासाठी आम्ही या ठिकाणी सर्वजण सज्ज आहोत. त्याचबरोबर आपल्या खानापूर तालुक्यात आणि विटा शहरामध्ये ही स्पर्धा प्रथमच होत आहे. ही स्पर्धा आयोजनाची संधी खानापूर तालुक्याला दिल्याबद्दल सांगली शहर जिल्हा तालीम संघाचा मी मनापासून आभार आहे. या स्पर्धेसाठी आपल्या सांगली जिल्ह्यातून आलेल्या सर्व मल्लांना खेळण्यासाठी सुसज्ज असं दोन मैदानाचं या ठिकाणी अ, नियोजन आपण केलेलं आहे. एक माती आखाडा, एक मॅट आखाडा या ठिकाणी आपण बनवलेला आहे. त्याचबरोबर त्यांना राहण्याची प्रशस्त अशी अ, आपण व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. त्याचबरोबर अ, त्यांना पैलवानांसाठी अ, जे अ, त्यांचं तीन वेळच्या जेवणाची व्यवस्था पण या ठिकाणी केलेली आहे. जिल्हाभरातून आलेल्या सर्व पंचांसाठी राहण्याची आपण व्यवस्था चांगल्या पद्धतीने केलेली आहे. या ठिकाणी अ, जिल्ह्यातून आलेल्या सर्व पैलवान, कुस्ती शौकीन, वस्ताद मंडळी यांसाठी आपण अ, बसण्यासाठी सुसज्ज अशी गॅलरी केलेली आहे. सर्व मान्यवरांसाठी सुसज्ज असं अ, स्टेज या ठिकाणी आपण केलेलं आहे. या स्पर्धेसाठी सांगली जिल्ह्यातून सर्व पैलवान, वस्ताद मंडळी आणि कुस्ती शौकीन यांनी या ठिकाणी उपस्थित राहून कुस्त्यांचा मनमुराद आस्वाद घ्यावा अशी अ, आयोजक या नात्यानं मी विनंती करतो. धन्यवाद.
अ, या ठिकाणी अ, डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील आले, त्यांनी भेट दिली. काय नेमकं सांगितलं, मार्गदर्शन काय केलं?
चंद्रहार दादा पाटील हे आमचे गुरुवर्य आहेत. चंद्रहार दादा पाटलांचं पहिल्यापासूनच आम्हाला मार्गदर्शन आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही ही अ, स्पर्धा आयोजित केलेली आहे. चंद्रहार दादा पाटलांच्या विचारांनी आणि चंद्रहार पाटील दादांच्या मार्गदर्शनाखाली ही स्पर्धा अ, सुरळीतपणे आणि अ, चांगल्या पद्धतीने आणि सांगली जिल्ह्यामध्ये अ, सगळ्यात चांगली स्पर्धा करण्याचा आमचा मानस आहे.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.